पाहत आहात Bhagirath Raja twenty four.
आर्णी तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचा एल्गार. आमचे प्रतिनिधी गणेश एकंडवार. ई पॉस मशीन केली तहसील कार्यालयात जमा. ई पॉस मशीनमध्ये मागील एक महिन्यापासून सर्व्हर डाऊनची समस्या उद्भवत आहे. त्यावर अजूनही कोणत्याही प्रकारचा तोडगा निघाला नाही. स्वस्त धान्य लाभार्थी धान्यापासून वंचित राहून वितरण करताना अडचण निर्माण होत आहे. वितरण करताना अडचण निर्माण होत असल्याने स्वस्त धान्य लाभार्थी दुकानाकडे चकरा मारत आहे. त्यामुळे तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य दुकान चालक संघटनेने ई पॉस मशीन तहसील कार्यालयात जमा केली आहे. तालुक्यातील सर्व वितरण व्यवस्था ठप्प पडली असून नागरिक स्वस्त धान्यापासून वंचित राहत आहे. सर्व स्वस्त धान्य दुकानदाराचे कमिशन वाढवून व सर्व्हर डाऊनची समस्या निकाली काढावी अशी मागणी तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार संघटनेकडून करण्यात आली आहे.